आज आपण आषाढ महिन्यात आवर्जून घराघरात बनवल्या जाणाऱ्या गव्हाच्या पिठाच्या व गुळाच्या कापण्या बनवतोय. कापण्या बनवताना बऱ्याच वेळेला त्या वातड किंवा चिवट होतात, तर असं होऊ नये म्हणून योग्य प्रमाणामध्ये अगदी खुसखुशीत कापण्या कशा करायच्या ते आज आपण बघतोय. रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथं मी एक कप बारीक कट करून गूळ घेतलेला आहे. तुम्ही याऐवजी घरातील कोणतंही एक भांडं सेट करून सर्व साहित्य त्या एकाच भांड्याने मोजून घेऊ शकताय. आता ज्या कपाने आपण गूळ घेतला ना त्याच कपाने पाऊण कप इतकं आपल्याला पाणी घ्यायचं आहे. म्हणजे अर्ध्या कपाला थोडंसं वर इथं मी पाणी घेतलेलं आहे आणि गॅस चालू करून हे आपल्याला फक्त गूळ विरघळवून घ्यायचा आहे, याचा पाक वगैरे नाही बनवायचा. तर दोन ते तीन मिनिटांमध्येच पाण्यामध्ये संपूर्ण गूळ विरघळलेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि थोडा वेळासाठी हे थंड व्हायला बाजूला ठेवायचं. आता ज्या कपाने आपण गूळ घेतला ना त्याच कपाने इथं मी दोन कप इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि कापण्या छान खुसखुशीत व्हाव्यात त्यासाठी इथं पाव कप इतकं बेसन घ्यायचं आहे. आता यामध्ये इथं मी अर्धा चमचा सुंठ पावडर आणि गूळ म्हटलं की जायफळ आलंच, त्यामुळं थोडंसं जायफळसुद्धा यामध्ये आपण किसून घ्यायचा आहे. यामुळे खूप छान अशी टेस्ट येते. एक चमचाभर कच्ची कुटलेली बडीशेप घालायची. गोडाचा जरी पदार्थ असला तर चिमूटभर मीठ घातलं ना की त्याची चव खुलून येते. आणि आता हे सर्व जिन्नस कोरडे चांगले एकजीव करून घ्यायचे, चांगले मिक्स करून घ्यायचे. आता इथं या कडल्यामध्ये आपल्या तेलाच्या डब्यामध्ये जी पळी असते ना त्या पळीने अडीच चमचे इतकं तेल घेतलेलं आहे. हे आपलं तेलाचं मोहनाचं जे प्रमाण आहे ते अगदी योग्य आहे आणि कापण्या अगदी मस्त खुसखुशीत होतात. आता हे आपल्याला गरम करून या पिठामध्ये घालायचं आहे आणि पिठाला चांगलं चोळून चोळून हे मोहन लावून घ्यायचं आहे. पिठाला छान असं मोहन लागलं गेलं. आता यामध्ये थोडं थोडंसं गुळाचं पाणी घालायचं आणि पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पिठामध्ये लागेल एवढंच थोडं थोडं असं गुळाचं पाणी घालायचं, एक्स्ट्रा पाणी घ्यायचं नाही. जर वाटलं की पीठ थोडंसं सैलसर होतंय तर तुम्ही इथं एक्स्ट्राचं गव्हाचं पीठ घेऊ शकता, पण बाहेरचं शक्यतो पाणी घ्यायचं नाही. त्यामुळे काय होतं की कापण्या वातड होतात. त्यामुळे कोमट आणि हे गुळाचं पाणी खूप थंडसुद्धा करायचं नाही, तर कोमट असतानाच हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर एक कप गूळ, पाऊण कप पाणी यासाठी इथं आपल्याला तीन कप गव्हाचं पीठ लागलेलं आहे. आणि हे पीठ आपल्याला खूप सैलसरसुद्धा मळून घ्यायचं नाही, तर पुरीपेक्षा थोडंसं घट्टसर पीठ मळून घ्यायचं, म्हणजे कापण्या खूप तेलकट होत नाहीत. पीठ जर सैल झालं ना तर कापण्या थोड्या तेलकट होतात, त्यामुळे घट्टसरच पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झाल्यानंतर याच्यावर झाकण ठेवायचं आणि दहा ते पंधरा मिनिटासाठी याला मुरत ठेवायचं.
दहा पंधरा मिनिटांनी पुन्हा एकदा पीठ चांगलं असं मळून घ्यायचं. पीठ मळून झाल्यानंतर चपातीला जसा गोळा काढून घेतो तसा एक उंडा बनवून घ्यायचा. आणि आता इथं लाटण्याला आणि पोळपाटाला मी अगदी किंचित असं तेल लावून घेतलं आहे. पहिल्यांदाच लावायचं, नंतर तेल लावायची आवश्यकता नसते. आणि याच्यावर उंडा ठेवून आपल्याला लाटून घ्यायचा आहे. तर थोडंसं अशी पोळी लाटून झाली ना की याच्यावर खसखस पेरून घ्यायची आणि याच्यावरून लाटणं फिरवून घ्यायचं. दुसऱ्या बाजूनी सुद्धा उलटवून याच्यामध्ये थोडीशी खसखस पेरून घ्यायची. अशी अगोदरच खसखस पेरून घेतली ना तर तेलामध्ये खूप अशी खसखस सुटली जात नाही, त्यामुळे लगेचच खसखस पेरून पोळी आपल्याला अशी लाटून घ्यायची आहे. खूप जाड किंवा खूप पातळ अशी लाटायची नाही. आपण चपाती लाटतो ना त्याच्यापेक्षा हलकीशी जाड ठेवायची. तर याप्रमाणे ही पोळी बघा मी लाटून घेतलेली आहे. आता चाकूच्या साहाय्याने आपण याला कापण्याचा आकार देऊया. तर प्रथम उभे काप द्यायचे आणि नंतर आडवे काप द्यायचे आणि असा डायमंड शेपमध्ये ह्या कापण्या आपल्याला तयार करून घ्यायच्या आहेत. तर पाहू शकताय छान अशा कापण्या तयार झालेल्या आहेत. याला आता आपण एका प्लेटवर काढून घेऊया आणि बाकी सर्व कापण्यासुद्धा याचप्रमाणे कट करून घेऊयात. तर दुसरीकडे मी गॅसवर तेल गरम करून घेतलेलं होतं. मीडियम गरम तेल करायचं आणि याच्यामध्ये आपल्याला एक एक करून कापण्या सोडून घ्यायच्या आहेत. खूप हाय फ्लेमवर कापण्या अजिबात तळायचे नाहीत, कारण त्याचा पटकन रंग बदलतो आणि आत त्या कच्च्या असतात. त्यामुळे गुळाचा पदार्थ आहे, मीडियम गॅसवरच आपल्याला सतत हलवत अशा कापण्या तळून घ्यायच्या आहेत. खूप हाय फ्लेमवर किंवा खूप स्लो फ्लेमवर सुद्धा कापण्या तळायच्या नाहीत. तर बघा अशा सोनेरी रंगावर कापण्या छान अशा तळून झाल्या की याला झाऱ्याच्या साहाय्याने आपण काढून घेऊयात. झाऱ्याने चांगल्या अशा नितळवून घ्यायच्या आणि याच रंगावर कापण्या तळायच्या. खूप डार्क केल्या तर त्या खूप अशा काळपट दिसतील, त्यामुळे या रंगावरच सर्व कापण्या आपण तळून घेऊया. बाकी राहिलेल्या कापण्यासुद्धा मी याचप्रमाणे तळून घेतल्या. पाहू शकताय खूप मस्त अशा कापण्या तयार झालेल्या आहेत, अतिशय खुसखुशीत तयार झालेल्या आहेत. तुम्ही सुद्धा याप्रमाणे ह्या कापण्या नक्की ट्राय करून बघा. आणि हो, तुमच्याकडे आषाढीला काय तळतात हे कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.